मस्त नाचायला लागलं, मस्त नाचायला लागलं.
काय चाललंय तुमचं?
काय नाही.
मास्तर गुरपटाल.
नाही नाही, हाय हाय.
हा घ्या.
अरे वा वा, हा बरा केला सा.
टाटा, तुमची शाळा चालू राहू दे.
मास्तर, जास्त तंगड्या उडवू नका, नाही तर तुमचे घुंगरू फुटतील.
हा? नाही नाही. ए हे बघ, अरे हे बंड्या, हे काय?
हा?
हा असाच आलास की काय शाळेत? चड्डी कुठे आहे तुझी?
हो मास्तर, तुम्हाला वाटतं असं नाही आहे.
मग?
बघा.
अरे ही कोणाची चड्डी आहे?
अहो मास्तर, मापाची नाही भेटली म्हणून पप्पाची आणली.
हा, अरे असू दे, खाली कर खाली कर. बर, आज कसा काय वेळेत शाळेत आलास बघू?
मास्तर, संस्कार संस्कार.
हा, अरे वा, संस्कार कुणी केलेत रे?
माझ्या आई वडिलांनी माझ्यावर खूप संस्कार केले.
हा हा, कोणते रे संस्कार?
हो मास्तर, माझे आई बाबा म्हणतात, माझे आई बाबा म्हणतात, जिथे दिसतील तुझे मास्तर, जिथे दिसतील तुझे मास्तर, तिथे धर त्यांचे दोन चरण चरण चरण.
हा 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 हम्म हा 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 हा, तेवढं लक्षात ठेव. हा, चरण धरायचे आहेत.
हो हो हो
बर, आता आज वेळेवर आलाच आहेस, हजेरी घेऊया.
हा, चालेल मास्तर.
हा चल, एक दोन तीन चार.
Yes sir, yes sir, yes sir. हो मास्तर.
हा हा हा, आपण शिकवणी घेऊया, शिकवणी. हा, आज आपण शिकणार आहोत मराठी, इंग्रजी, भूगोल, मग शारीरिक शिक्षण.
चालेल मास्तर. नको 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 नको. हा मास्तर, चला.
हा, चला. ए! अरे शारीरिक शिक्षण म्हणजे का वाईट असते रे? जाऊ दे, आपण शिकणार आहोत इतिहास. हे काय होत? हे काय?
मास्तर, तुम्हीच तर बोललात ना इतिहास, मग इतिहास.
अरे पानचट विनोद करू नको रे. अरे इतिहास इतिहास. मला सांग, गांधी जयंती बद्दल तुला काय माहित आहे?
हो मास्तर, आई शपथ घेऊन सांगतो, मला गांधीजी बद्दल माहिती आहे, पण गांधीजींचं आणि त्या जयंतीचं काय लफडं होतं ते नाही मला माहिती.
हा? काय? हा? वेड्या! असे असे विषय करायचे नाहीत इथे, विषय असे करायचे नाहीत, नाही तर आपला गांधीजी येतील, गांधीजींशी येतील.
हो मास्तर. हा.
उगाच असे करू नको, जाऊ दे, आपण विषय बदलूया. हा, आता आपण शिकणार आहोत भूगोल.
हो मास्तर, मला एक प्रश्न पडलाय.
हा, कोणता रे?
हो, हा भूगोल गोल का असतो?
Good question. कारण तो चपटा नसतो.
हो मास्तर, मग तो चपटा का नसतो?
हा, कारण तो गोल असतो.
हो, मग गोल का असतो?
कारण तो चपटा नसतो.
अहो मग चपटा का असतो?
एक चपटा मी तुझ्या.
नको नको,
गोल चपटा गोल चपटा. जाऊ दे, आपण आपण मराठी शिकूया.
चालेल.
हा, तुला लिंग माहितीये?
हो मास्तर.
हा, सांग बघू.